नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली तीनशे चाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली एकशे बत्तीस क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली दोनशे शेहेचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.